मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्ट करतो आहे. तर महाराष्ट्र शासन निर्णय, शासन निर्णयाच्या हेडलाईन 9 धडाकेबाज निर्णय निर्गमित दिनांक 23 जानेवारी 2025. तर चला पाहूया शीर्षक बातमीचे. महाराष्ट्र शासनाने दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या 98 निर्णयापैकी प्रमुख 9 शासन निर्णयाच्या मुख्य हेडलाईन जाणून घेवा सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेल्या प्रमुख 9 धडाकेबाज निर्णयाच्या हेडलाईन पाहूया. महाराष्ट्र शासनाने दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी एकूण 98 शासन निर्णय विविध विभागामार्फत निर्गमित केलेल्या शासन निर्णयापैकी प्रमुख 9 महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचे असणाऱ्या निर्णयाचे स्पष्टीकरण मित्रांनो आपण पाहूया शासन निर्णयाचे हेडलाईनचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया शासन निर्णयाच्या बाबतीत स्पष्टीकरण. 1. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग मार्फत 23 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन. माननीय मुख्यमंत्री महोदय निवासस्थानाचे वाटप करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. शासन निर्णय 2. सामान्य प्रशासन विभाग मार्फत 23 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन. आणीबाणीच्या काळात बंदिवास सोसावा लागणाऱ्या व्यक्तींना सन्मान आणि यथोचित गौरव करण्यासाठी योजना माहे जानेवारी ते मार्च 2025 या निधी वितरण करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्गमित केला आहे. 3. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत 23 जानेवारी 2024 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन. केंद्र पुरस्कृत ग्रामीण योजना आरोग्य अंतर्गत सन 2024-25 करिता आदिवासी उपयोजनेतून केंद्र विषय 66% अनुदान 24-19 दशलक्ष म्हणजे 2019 दशलक्ष रुपये व महाराष्ट्र शासनाचे 40% अनुदान 1006.12 दशलक्ष रुपये वितरित करण्याबाबत मुख्य शासन निर्णय निर्गमित. 4. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने 23 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन. सन 2024-25 या अर्थसंकल्पीय अनुदान वितरित प्रधान लेखा शीर्षक 2035 अंतर्गत स्वातंत्र्य त्यांच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्ती व इतर संबंधितांना निवृत्ती वेतन माहे 2024 ते डिसेंबर 2024 पर्यंत निवृत्ती वेतन वितरण करण्यास मान्यता प्रदान करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. 5 महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे याचिका दाखल करण्यास परवानगी देण्याबाबत व प्रतिज्ञापत्र दाखल करण्याबाबत प्राधिकृत करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्मित. 6 महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत 23 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024 पंचायत अनुदान वितरण करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्यानंतर निर्णय क्रमांक 7 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत 23 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन नवीन लेखा शीर्ष उघडण्याबाबत पंतप्रधान पोषण शक्ती योजना PM पोषण या अंतर्गत केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीकरता सर्वसाधारण पैकी 4 लेखा शीर्ष उघडण्यास संबंधित शासन निर्णय निर्गमित. 8 महाराष्ट्र शासन निर्णयाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग मार्फत दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन सन 2024-25 या आर्थिक वर्षात मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत निधी वितरित करण्यास महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नेक्स्ट 9 शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभाग मार्फत 23 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची मुख्य हेडलाईन पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग व्यक्ती व विकास महामंडळ मर्यादित मुंबई या महामंडळात सन 2024-25 या आर्थिक वर्षात 36 सहाय्यक अनुदाने व वेतन अंतर्गत करण्यात अनिवार्य शासन निर्णय निर्गमित करिता Active Education YouTube चॅनलने 9 शासन निर्णय व्हायरल केले आहेत. या सर्व 9 शासन निर्णयाच्या लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. तिथून आपण त्याची लिंक घेणे आणि PDF घेऊन वाचणे आणि सविस्तर पाहणे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.